ह्यांना हळद लावले, आता याच्या मागे किती भूत लागलेत, कोण आहे का? तर पब्लिक तुम्ही मागे बघू शकता, इथे रिसेंटली कोणाला तरी अंत्यविधी करून गेलेले. कसं काय भूताची पब्लिक? नमस्कार भावांनो, मी साई. आपण आपल्या व्हिडिओमध्ये horror प्लेस एक्सप्लोअर करत असतो आणि आपण एक पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर.
आतापर्यंत
तुम्ही आपल्या या युट्यूब चॅनलवर असे खूप व्हिडिओ बघितला असाल ज्यामध्ये आपण स्वतः जाऊन प्रूव्ह करतो की या जगामध्ये भूत वगैरे असतात का नाही, निगेटिव्ह शक्ती या जगामध्ये एक्झिस्ट करते का नाही. आज त्यामध्येच आपण अजून एक असं महाभयंकर प्रयोग आपल्या या चॅनलवर करणार आहे, ते मी तुम्हाला सांगतोच. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक चांगली कमेंट करा. तर आतापर्यंत तुम्ही खूप जणांकडून ऐकलं असेल की जेव्हा एखादा व्यक्ती या हळदीच्या अंगाने बाहेर जातो तेव्हा त्याला भूत वगैरे लागतात किंवा निगेटिव्ह शक्ती त्याला लागते. आता या गोष्टीत किती खरं आहे आणि ही गोष्ट किती खोटी आहे ते मला सुद्धा माहिती नाही आणि माझ्या घरातले तर मला सारखं ओरडत असतात. तर आज आपण गपचूपमध्ये चेक करणार आहे की असं काय होतंय का नाही. तर हे हळद आहे, आपण हे लावून फिरणार आहे स्मशानभूमीमध्ये, इकडे तिकडे आपण फिरणार आहे. तर बघू आपल्यासोबत काय होतं नक्की, आज आपण वाचू शकतो का, आपल्याला कोणता भूत पोजच करतं का. तर चला आपल्या व्हिडिओमध्ये कायम राहा. असंच घरात बसलो होतो माझ्या भावासोबत आणि ते माझ्या भावाला जरा लागलंय पायाला, तर मम्मी त्याला हळद लावली होती आणि तो हळद लावून आम्ही दोघे बाहेर जात होतो. तेव्हा माझी मम्मी म्हटली जाऊ नका, असं भूत वगैरे लागतात. आणि ही गोष्ट मी खूप जणांकडनं ऐकली सुद्धा होती आणि आम्हाला तर मम्मी जाऊच दिली नाही. तर मी ठरवलं की आज नाईटला आपण करून बघू आणि आपल्या पूर्ण इन्स्टा फॅमिली, यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना हा व्हिडिओ दाखवू, करून बघू आपण स्वतः. तर इथं बघू शकता तुम्ही, हे हळद आम्ही लावणार आहे आणि हा आपला भाऊ आहे. टाइम दाखवू. तुम्हाला वाटत असेल तुम्ही सारखं म्हणत असता टाइम हे असतंय ते असतंय, तर तुम्हाला लाईव्ह दाखवतो टाइम. इथं एक वाजून अकरा मिनिटं झालेले आहेत, रात्रीचे एक वाजून अकरा मिनिटं झालेले आहेत आणि बाहेर बघू शकता पूर्ण अंधार पडायला. आता आपण जाऊन बघणार आहे असं काय होतंय का नाही. आता आपण हळद लावू आधी, थांबा. आता आमच्या घरातले झोपलेत खाली आणि आम्ही दोघं माझ्या रूममध्ये आहे. आता आपल्याला सावकाश जावं लागेल, सावकाश जाऊ.
राहू दे, राहू दे. चला जाऊ आपण. Full safety, Z plus security घेतला यांच्याकडे. बाय डॉगेश बाय. चलो देखते हैं क्या होता है आगे. हिंदी. चला बघू काय होतं पुढं. सगळ्यात आधी तर मीच चाललो भैयाकडं. आता भैयाचं रिॲक्शन बघा कसं असतं. दाखवतो तुम्हाला भैया काय म्हणतात आता. पहिला तर शिव्या देता मला लय. चला बघा आपण. आलो होतो इथं भैयापाशी. आता भैयाचं रिॲक्शन बघा. काय वेगळं वाटायला का नाही माझ्यात?
काय करून घेतलंय असं? काय हळद लावून फिरायला तू? हा,
काय वाटतं तुला असं केल्यावर काय होतं?
का म्हणतात लोक बाहेर फिरून ये, भूत लागते हळदीमध्ये.
तू का मग शिव्या बिव्या देत नाही मला?
काय करायचं आता तुला? शौकच आहे ते. भूताशी खेळणार शौक आहे तुझा.
भैयाचा रिप्लाय तुम्ही ऐकला असेल. कॅमेरा बंद होता तेव्हा शिव्या दिलाय, कॅमेरा चालू केला चांगलं चांगलं बोला. स्कॅम आहे भैयाचं. जाऊ ना तुला मोदी मशान मी जातोय. काय चक्कर मारतोय का सिव्हिल मध्ये एक चक्कर मारून येतो.
अवघड आहे तुझं.
उद्या स्टेटस टाका मग. आर I P Sai. भैयापासून निघालो आता, जाऊ आपण आता फास्ट. चलो चलो चलो. नमस्कार भूताजी पब्लिक. आता तुम्हाला मी आतमध्ये घुसलेलं क्लिप दाखवलो नाही कारण मी गाडीवर होतो. आता आपण आलेलो आहे स्मशानभूमीमध्ये. तिथे तुम्ही बघू हो का, हे इकडं पुरलेलं आहे आणि अख्खं इथं पूर्ण पुरलेलं आहे तुम्हाला दिसतं. आणि ते जाळायचं आहे ते तिकडं आहे. तर बघू आपल्यासोबत इथं असं काय धक्कादायक कोणती घटना घडते का. आणि मेन गोष्ट म्हणजे जेवढं मला दिसत नाही ना तेवढं तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये, कारण तुम्ही व्हिडिओ एकदम नीट बघता. तर तुम्हाला पण काही दिसलं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. नाही तर पायामध्ये सापं बिपं असतात, त्यामुळे आपण पुढं बघूनच जाऊ. तर पब्लिक तुम्ही मागे बघू शकता, इथे रिसेंटली कोणाला तरी अंत्यविधी करून गेलेले आहेत. तर आपण जाऊ तिकडे.
चप्पल आपण काढू इथे. आता या नावावरून तरी वाटतंय एका म्हाताऱ्या व्यक्तीचं झालेलं नाव काय तुम्हाला दाखवू शकत नाही. तर पब्लिक, तुम्ही रिसेंटली बघितलं असाल की इंस्टाग्रामवर एक खानदेशी एक मुलगी आहे आणि तिचे रील खूप व्हायरल होतात. काय ते समजलं का तुले, समजलं का तुले काजू म्हणतात मला, समजलं का तुले भूताचा राजा म्हणतात मला.
हम्म. काजू म्हणतात ना.
तर विषय एवढंच आहे. आता त्या दीदीचं जे कंटेंट आहे ते तिचं ओन कंटेंट आहे. तिनं तिच्या कंटेंट म्हणून कोणाला शिव्या देत नाही, कोणाला काय घाण बोलत नाही. ते तिची स्टाईल आहे, ती स्वतःला रिप्रेझेंट करते. तर मला हे समजत नाही, तिनं एवढं व्हायरल झालं, लोकं तिच्यावर एवढं तिला रोस्ट करायचं, हे करायचं, तिला वाकडं तिकडं बोलायचं, गरज नाही आहे पब्लिक. तिनं तुम्हाला काय बोललीच नाही तर तुम्ही कशाला तिला बोलताय? तुम्ही तिला सपोर्ट करताय, करा, चांगली गोष्ट आहे. माझ्याकडून पण फुल सपोर्ट आहे दीदीला. फक्त तिच्याबद्दल असं रोस्ट करू नका तिला, कारण किती केली तरी ती मुलगी आहे. मुलगा असता तर ओके असतं, पण मुलगी आहे तर करू नका ना रोस्ट. सपोर्ट दाखवा तिला, म्हणजे तिनं अजून चांगले चांगले रील बनवती. तिनं काय आता चुकत असेल तर ते सांगा, तिनं सुधरवेल त्याला. माझं एवढंच म्हणणं आहे, करू नका तिला रोस्ट, चांगलं वाटत नाही ते. कशाला उगी करायचं. तसं सुनसान राहे पे मैं हल्दी लगा के घूम रहा हूँ इधर उधर, पता नहीं कौन कौन मुझे देख रहा है कहाँ से. हिंदीमध्ये मी ब्लॉग काढावं म्हणतो, पण मला हिंदीच येत नाही नीट. अर्ध हिंदी अर्ध मराठी होत आहे. पण काढू एक ब्लॉग आपण मोठा काढू. आणि ते समोर दिसतं ना, ते करंट लावून अंत्यविधी करतात ना, ते विभाग आहे. आपला भाऊ कैसा लग रहा है भाई?
अच्छा लग रहा है.
<laughs> लगाओ क्या तुझे?
नहीं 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 नहीं.
जरा हल्दी लगाता तो साथ में कोई तो आता, फिर दोनों के साथ और एक तीन जन हो जाएंगे ना.
आता असं तुम्हाला वाटत असेल की ह्यांना हळद लावल्या, आता याच्या मागे किती भूत लागलेत. कोण आहे का? कोण नाही येतं तर तुम्हाला दिसत नसतील, कॅमेरामध्ये होत नसतील. तुमचा मग बघा की पूर्ण एकदम शांत समज तिथं झोप वाटतं रातभर. आपण एक challenge करू, एक भयानक भयानक सगळ्यात भयानक, आपल्या सोलापूरमधले नको, जे मला माहीत नाही, जिथं मी कधी गेलो नाही ना, त्या स्मशानभूमीमध्ये ना आपण एक नाईट पूर्ण काढू आणि तिथंच आपण चिकन बनवू, बनवून खाऊ, तिथंच नाईट काढू, दोघं तिघं जाऊ. तर नक्की हे challenge पाहिजे असेल तर कमेंट करा पटकन की भावा हे challenge कर. तर बघू आपण पुण्यामध्ये नाही तरी मुंबईमध्ये एखाद्या स्मशानभूमीमध्ये आपण हे challenge नक्कीच करू. आत्तापर्यंत व्हिडिओ चांगला वाटला असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हिंदीवाल्यांना तर माझी मराठी समजत नसेल तर समजून घ्या, मी तुमच्यासाठी नक्कीच एक हिंदी ब्लॉग काढतो. पहिलं मला हिंदी तर नीट शिकू द्या. पण लोकं म्हणतात तुला आता काय जाणवत नाही, नंतर जाणवत आहे. कधी आहे? मेल्यावर आहे. मेल्यावर मग फाईट होते आमच्या दोघांची, भूताची माझी फाईट. मी एक भूत, समोर एक भूत, छप छप छप. पण जिंकणार शेवटी मीच आहे.
Two hours later.
Public, मी आलतो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. आता हे बघू शकता आपलं सिव्हिल. आतमध्ये आलो मी, कारण स्टार्टिंगच्या गेटपासून क्लिप घेतला असतो, पण तिथं डिपार्टमेंट ते असतं, पोलीस ते असतात, मग विचारत बसतात कशाला आला काय आला. त्यामुळे गप्पा आतमध्ये आलो क्लिप ते न काढता. पोस्टमॉर्टम विभाग इकडं सगळ्याला माहिती आहे आपल्या सोलापूरमधले सगळ्यांना. आणि इकडे या साईडला बर्न विभाग आहे, ते लिहिलं. तिकडे समोर बर्न विभाग आहे आणि इकडे पोस्टमॉर्टम विभाग आहे. खूप जणांचं म्हणणं असतं की इथून आवाज येतात म्हणून. आता हा व्हिडिओ आपण खूप आधी केला होता, पण असा हळद लावून पहिल्यांदा इथं आलेला आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. परमिशन नाही आहे ना तर मी सगळं दाखवलं असतो आतमध्ये जाऊन, ते भेटेल परमिशन, सोडून आत कोणाला. आणि कसं मी सावकाश बोलायलो, जोरात पण बोलू शकत नाही कारण. सॉरी पब्लिक, फोनमधील चार्जिंग संपल्यामुळे आपला ब्लॉग अर्धवट राहिला. हळदीच्या अंगाने घराबाहेर गेले की आपल्यासोबत काहीच होत नाही, कारण मी अजून जिवंत आहे.